सागर गोते आहेत आणि लोकेश कानकाटे, चार शेतकऱ्यांच्या नावाने मी कोर्टात रिट पिटिशन केली. त्या रिट पिटिशन मध्ये आम्ही राज्य बँकेला पार्टी केले. ती याच्यासाठी केले प्रदीप दादा की राज्य बँकेने आमचा कारखाना लुटला, त्यांना एक रुपया देणं लागत नाही. आम्ही ड्यू डिलिजन्स जे सर्टिफिकेट आहे तुमचं वाचा. कारखान्याला सभासदांना नाही हो कळणार ड्यू डिलिजन्स सर्टिफिकेट म्हणजे काय. तांत्रिक अहवाल, आर्थिक अहवाल, कायदेशीर अहवाल. याच प्रोसिडिंग मध्ये तुम्ही लिहिलंय 22 कोटीचं आणि 6 कोटीचं 30 कोटीचं नुकसान झालंय. ही गांभीर्याची बाब आहे, तुम्हीच लिहिलंय. मग 30 कोटीचं नुकसान कुणी केलं आमच्या कारखान्याचं? बँकेने केलं, राज्य सहकारी बँकेने. राज्य बँके सहकारी का आपल्या सोयरा लागते का? राज्य सहकारी बँक आपला पाहुणा लागते का? काय त्यांनी आपल्यावर उपकार केला? अहो, त्यांच्या 2011च्या अकाउंटंटने, चीफ अकाउंटंटची माझ्याकडे आकडेवारी आहे. 2011ला चीफ अकाउंटंटचा आकडा सांगतो. कारखान्यावर कर्ज किती आहे? थांबा थांबा हो हो.
बँकेचं
ऐका ना, ऐका, मला विषय मांडून एकदम उत्तर द्या तुम्ही. तुम्ही एकदम उत्तर द्या. ऐका ना, दोन नाही नाही, माझा विषय संपला नाही.
पटकन बोलता जरा, पटापटा सगळ्यांनी टाइम घ्या.
राज्य सहकारी बँकेने जे काय कर्ज आपल्याला दाखवले तो आकडा फुगलेला आहे. राज्य सहकारी बँकेला कोर्टात पार्टी केल्यानंतर कारखान्याला जेव्हा नोटीस आली मागच्या तारखेला, कारखान्याने कोर्टात काय सांगितलं माहितीये का?
एका एकाने 5-5 मिनिटात आपले विषय मांडा, प्रत्येकाला बोलायचे.
कारखान्याने कोर्टात सांगितलं, मुद्दा असा होता की कारखान्याची स्थावर जंगम मालमत्ता किती आहे विलास शेठ, असं जेव्हा कोर्ट विचारतं, कारखान्याच्या वकिलांनी जर यांनी उत्तर कोर्टात लेखी दिलंय की कारखान्याची स्थावर जंगम मालमत्ता आम्हाला माहिती नाही. जर कारखान्याची स्थावर जंगम मालमत्ता आम्हाला माहीतच नसेल, आम्ही कशाचा व्यवहार करतो? दुसरी गोष्ट, आताच्या प्रोसिडिंग मध्ये वाचलं, गट नंबर ज्यांनी जे वाचलं विलास शेठ, तुम्हाला कारखाना पाठे, तुम्हाला मी नाव याच्यासाठी घेतोय. जे गट नंबर वाचले आता 1, 2, 5, 4 आणि जो कारखान्याने एमओयू केलाय मार्केट कमिटी बरोबर, त्या एमओयू मध्ये गट नंबर वेगळे आहेत. त्याच्यातले गट नंबर आणि तुमच्या प्रोसिडिंग मध्ये आता तुम्ही वाचलेले गट नंबर मला जुळून दाखवा फक्त. तुम्ही आता गट नंबर किती लिहिले जे विक्रीला काढले ते? हे बघा इथे गट नंबर 1, 2, 4, 5, 6 आणि 41 आणि एमओयू मध्ये किती लिहिलंय? मी काय घरचं भांडत नाही कोणाच्या, प्लीज. हे बघा, 1 नंबर, 2 नंबर, 34, 36, 37, 45. मग एमओयू जो मार्केट कमिटी बरोबर केला आहे त्याच्यात गट नंबर वेगळे आहेत आणि तुमच्या प्रोसिडिंग मध्ये आता तुम्ही लिहिलेले गट नंबर वेगळे आहेत. एमडींनी हे सगळे गट नंबर बघितलेत का? कुठला गट कुठे? दुसरी गोष्ट, जो एमओयू केलेला आहे तो सार्वजनिक का केला जात नाही? तो पत्रकारांना कॉपी द्या त्या एमओयूची. आमची जमीन उधारीवर विकली, आम्हाला सांगा जाहीरपणे की आमचे पैसे 2 वर्ष मिळणार नाही.
त्यामुळे सभासदांना मेसेज पाठवून तुमचे अर्ज द्या, पैसे आलेले आहेत, हे खोटा मेसेज हो व्हॉट्सअपला आलेला. कारण ऐका ऐका, मी जे बोलतोय ना तुमच्या सगळ्यांच्या हिताचं बोलतोय, माझं वैयक्तिक काही नुकसान नाही, संस्थेच्या हिताचं मी बोलतोय. ज्या बाजार समितीला आपण जमीन विकतोय राजभाऊ, त्या बाजार समितीने 2 वर्षापूर्वी कोरेगाव मूळची जमीन 5 कोटी रुपये एकराने घेतली बसल्यांची 12 एकर. आणि 2 वर्षानंतर थिऊरचा बाजार कमी होतो का? पडला का बाजार थिऊरला? जर का ऐका, साखर आयुक्तांनी,
सगळं सावकाश बोला, सावकाश बोला, सगळं सावकाश बोललं कळतंय.
हे बघा, साखर आयुक्तांनी
बरं का तुमचं जरा सावकाश बोला, तुम्हाला बोलायची ती. आणि हा, आणि जे सगळं प्रश्नाचं उत्तर होईल.
साखर आयुक्तांनी जो राज्य शासनाला रिपोर्ट केलेला आहे त्या रिपोर्टमध्ये साखर आयुक्त
ठीक आहे, ठीक आहे. जे गट नंबर तुमचे दिसतात ना ते प्रिंटिंग मिस्टेक अहवालावरची, ते काही चुकीचं केलेलं नाही, ते चुकून झालेलं आवाज प्रिंटिंग मिस्टेक येते,
थांबा
ते काय विषय नाही. चला,
थांबा थांबा, मला अजून वाचायचे. मुद्दा असा आहे, हे बघा, हा जो कागद मी तुम्हाला दाखवतोय हा कागद असा आहे, राज्याचे साखर आयुक्त सालीमठ साहेब यांनी 17 एप्रिल 2025 ला शासनाला जो अहवाल दिला आपल्या जमीन विक्रीच्या संदर्भात, त्याच्यामध्ये स्पष्ट लिहिलंय कारखान्याची बाजार मूल्य किंमत आहे 99.27 एकराची, म्हणजे 100 एकराची 512 कोटी 54 लाख रुपये किंमत आहे.
एका एका सभासदांनी एवढा वेळ घेऊ नका, सगळ्यांनी बोलायचं, सगळ्यांना बोलायचं इथं. चला, ते चुकीचं आहे.
आणि तुम्ही मध्ये नका बोलू बाप, आप्पा तुम्ही माझ्या नंतर बोला ना.
खाजगी खाजगी यांनी केलं, सगळ्यांनी केलं. उरका तुम्ही, उरका ना, तुम्ही जास्त वेळ काय लावता?
नाही, हे बघा मुद्दे तुम्ही प्रोसिडिंग 12 विषयाचं वाचताय आणि मला 2 मिनिटात सांगा म्हणता. जर कारखान्याची किंमत 200 इथे आता जी लिहिली, साखर आयुक्त सांगतात कारखान्यामध्ये जर इथे जास्ती किमतीची जमीन जात असेल, मुद्दा असा आहे, हे पहिलं विषय जो आहे, विषय नंबर 1, मागील प्रोसेडिंग आम्ही नामंजूर करत आहोत.
विषय करून बोला, पण विषय.
विकासराव तुम्ही थांबा जरा, विकासराव तुम्ही थांबा जरा. त्या 499 कोटीचं का आम्ही आता ते ड्युटीला अधिकृत शासनाकडून आणलंय.
ऐका ऐका 2 मिनिटं, 2 मिनिटं ऐका. 14 वर्ष ऐका, 2 मिनिटं. 14 वर्ष झालं कारखाना बंद आहे. आमचं वय 25 होतं, आता 40 वय आहे. तवर आम्ही वाट बघायचं, आम्ही बेरोजगार आहे. तवर वाट बघायची आमची. आमची म्हातारी कोतारी माणसं थकल्यात, जी वारल्यात त्यांच्या आमच्या नोंदी नाही लागलेल्या. हा, हे काय चाललंय तमाशा? आम्हाला मान्य ना, सभासदांना कारखाना दिलाय तो 300 कोटीला, आम्ही कवर बेरोजगार जायचं. हा, कवर राहायचं बेरोजगार? आज 14 वर्ष झाले, तुम्ही कारखाना चालू करा. आम्ही सभासद आहे, आम्ही सांगतोय ना. हा? एवढं म्हणायचं मला फक्त. बेरोजगार आहे आम्ही, बेरोजगार. 25 वय होतं, आता 40 वय झाले, 40 वय झाले.
आता आपण जो ठराव जो आपण
एका एकाने बोला, आमचं काही म्हणणे नाही.
काम द्या.
एक मिनिट.
प्रोसिडिंगला मंजुरी आहे का सगळ्यांची?
हॅलो हॅलो हॅलो, एक मिनिट, 2 मिनिटं ऐका.
दादागिरी आहे का?
सर्व सर्व सभासदांना विनंती, 2 मिनिटं ऐकून घ्या. मी तरुण नवीन होतकरू सभासद आहे. माझं नाव प्रमोद वसंतराव गोते. जर आता 299 कोटीला जर सभासदांना मार्केटला दिलेल्या जमिनीचा व्यवहार मान्य नसेल, विकास शेट्टी आपण उंच व्यवहार नाही गिऱ्हाईक आणायचं, आपण सभासद हा व्यवहार कॅन्सल केलो. हा, आणा चला, हे घ्या. कोण आहे, कोण आहे तुमचा गॉडफादर कोण आहे? तुम्ही काय नाटकं लावले ती?
हो, ऐका एक मिनिट लावून हे मग तुम्ही बोला ना, बोला ना, तुम्हाला नाही बोलले कोण?
विषय क्रमांक
एक मिनिट, तुम्हाला बोला, कोण नाही बोलले का?
विषय क्रमांक 1 ला व्यक्ती बोला.
अहो, त्यांना बोला, नाही बोलले का? मी नाही बोललोय का? माझं ऐका ना, त्यांना ऐका एक मिनिट.
सभासदांना मी विनंती करतो.
जमीन विकल्या, अहो एक मिनिट, जमीन विकलेल्याचं दुःख,
विषय क्रमांक 1 मंजूर का? हात वर करा सगळ्यांनी, हात वर करा.
मंजूर आहे का?
मंजूर.
जमीन विकलेल्याचं दुःख आहे. एक मिनिट, जमीन विकलेल्याचं दुःख आहे, एका शेतकऱ्यांना पैसे मिळते याचं दुःख आहे. तुम्हाला सांगा पहिलं. हा, मग ऐका, मग होते ना, तुम्ही बोला ना, बोला, अहो बोला की माझं लगेच उत्तर माझं होतं ना,
संस्थेच्या 2024-25 वर्षाचा संचालक मंडळाने सादर केलेला वार्षिक अहवाल व ताळेबंद व नफा तोटा.
फक्त माझं
हात वर करा. सभा संपली अशी जाहीर. विषय सभा संपली अशी जाहीर करतो. जनगण मन सगळे चालू करा. जनगण मन अधिनायक जय भारत भाग्य विधाता जय हे. पंजाब सिंधू गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाये तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे. माता की जय.
सांगताय का? मी कायदा सांगतोय की प्रोसिडिंग 2010चा 2025 ला आपण मंजूर करू शकत नाही. 2012च्या प्रोसिडिंगचा 2025 विषयाला गोपाळांना विषय घ्यायची काहीच कारण नाही. आता फक्त 2023 ला पांडुरंग आप्पांच्या उपस्थितीत कारखान्याच्या गोडाऊनला जी निवडणूक लावण्यासंदर्भातली जी जनरल मिटिंग झाली त्याचं प्रोसिडिंग कायम करण्याचा विषय होता. पण या प्रोसिडिंग मध्ये तुम्ही जे आता वाचलं जरे साहेब, हे खोटं प्रोसिडिंग लिहिलं. मागच्या 12च्या जनरल मिटिंगचा विषय इथं येतच नाही. दुसरा मुद्दा, 2012 2013 हे जनरल मिटिंगचे विषय जे काय परिपत्रक आली ती कालबाह्य झाली. कारण 2015ला राज्य बँकेने कारखान्याची स्थावर जंगम मालमत्ता ताब्यात घेतली. शिवाय 2017ला कारखाना संस्था लिक्विडेशन मध्ये निघाली. जेव्हा एखादी संस्था लिक्विडेशन मध्ये निघते तेव्हा मागचे विषय पुढे परत लागू होत नाहीत. हा कायदा आहे. तुम्ही कायदाच मानायचा नसेल तर माझा इलाज नाही. 2017ला संस्था लिक्विडेशन मध्ये होती आणि म्हणून निवडणूक लावण्यासाठी विलास शेठ पांडुरंग आप्पा कोर्टात गेले. निवडणूक लागली, त्याचं कारण संस्था लिक्विडेशन.
लावंडे साहेब थांबा.
चुकीचं आहे. ऐका, ऐका, ऐका.
ए कारभार खाली बसा,
संपवतो मी, एक मिनिटात संपवतो.
कारभार खाली बसा, कारभार खाली बसा.
मी एका मिनिटात सांगतो. हे बघा, एका मिनिटात सांगतो. आमचं म्हणणं आहे, गरजे इतकी 15 ते 20 एकर जमीन विका, गरजे इतकी विका, गरजे इतकी विका. 100 एकर विकायची गरज नाही. आणि हायकोर्टाचा निकाल तुमच्यावर अंतिम राहणारच आहे. गरजे इतकी 20 एकर जमीन, आपल्याला फक्त 60-70 कोटीची गरज आहे.
संचालक मंडळ कोणी उठू नका, चेअरमन सगळ्यांना उत्तर द्यायला सक्षम आहे. विषय क्रमांक 2, एमडी विषय क्रमांक 2.
त्यासाठी 100 एकर जमीन विकायची गरज नाही, फक्त 20 एकर जमीन विका.
रूपांतर शासकीय देणे 7 कोटी 9 कोटी 71 लाख 228, खरेदी विक्री देणे 21 कोटी 41 लाख 9,763, इतर देणे 49 कोटी
गरजे इतकी जमीन विका.
सगळ्यांना बोलू द्या, कुणी गोंधळ घालू नका,
82 लाख 5,507, तरतुदी भाग भांडवल 17 कोटी 62 लाख 45,000 65,000, गंगाजळ वितरण निधी 49 कोटी 57 लाख 26 हजार, तारणावरील कर्ज 26 कोटी 73 लाख
ऐका, इथं गोंधळ कुणी.
कुणी कुणाला काय म्हणू नका, धक्काबुक्की कुणाला काय करू नका, साईडनी साईडनी बोला सगळीजण.
13,803, फिरते भांडवल कर्ज 26 कोटी 73 लाख 13,803, बिगर तारणावरील कर्ज.
42,000 एवढी रक्कम कारखान्याच्या नफा तोटा पत्रकात टाकलेली आहे. ती चुकीच्या पद्धतीने टाकलेली आहे. ती वास्तविकता हार्वेस्टिंग अनामत रयत सर्व सेवा संस्थेला नावे टाकायला पाहिजे होती, ती टाकली गेली नाही. त्यामुळे 77,42,000 या रकमेने कारखान्याचा नफा तोटा पत्रक व ताळेबंद पत्रकाचा तोटा वाढवून दिसत आहे. तसेच कारखान्याचे स्टोअर स्पेअर्स याची रक्कम गेल्या अनेक वर्षापासून 2 कोटी 40 लाख दाखवलेली आहे. खरं तर लेखापरीक्षकांनी.